सांगली महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी प्रभाग आरक्षण सोडत जाहीर. आज बालगंधर्व नाट्यगृहात 20 प्रभाग आणि 78 वॉर्डसाठी आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये 3 माजी महापौर, दिग्गज माजी नगरसेवकांना धक्का बसला आहे. स्थायी समिती सभापतींना या आरक्षण सोडतीत धक्का. दुसऱ्या गटातून निवडणूक लढवण्यासाठी पर्याय शोधावा लागणार. महापालिका निवडणुकीची तयारी करणाऱ्या उमेदवारांना प्रतीक्षा असणारी प्रभाग आरक्षण सोडत जाहीर झालेली आहे. आज आरक्षण सोडतीमध्ये माजी महापौर संगीता खोत, कांचन कांबळे, मैमुद्दीन बागवान, गीता सुतार यांना आरक्षण सोडतीत आरक्षण बदल झाल्याने धक्का बसलाय. आज निघालेल्या आरक्षण सोडतीमध्ये 78 वॉर्डपैकी अनुसूचित जातीसाठी 11 जागा राखीव ठेवण्यात आल्या आहेत. त्यापैकी 6 जागा त्या प्रवर्गातील म्हणजे अनुसूचित जातीसाठी 1 जागा यावेळी आरक्षित ठेवण्यात आलेली आहे. अनुसूचित जमाती महिलांसाठी कुठल्याही जागा आरक्षित ठेवण्यात आलेली नाही. नागरिकांच्या मागासवर्गीय प्रवर्गासाठी एकूण 21 जागा आरक्षित ठेवण्यात आल्या आहेत. मनोज सरगर, आनंदा देवमाने, विनायक सिंहासने, सुब्राव मद्रासी, योगेंद्र थोरात, विष्णू माने, जगन्नाथ ठोकळे, अजिंक्य पाटील, हरिदास पाटील या नगरसेवकांना या आरक्षण सोडतीत धक्का बसला असून यांच्या वॉर्डात आरक्षण बदल झाला आहे. सर्वसाधारण जागांची संख्या एकूण 45 आहे. त्यापैकी 22 जागा सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षित करण्यात आलेल्या आहेत. नागरिकांच्या मागासवर्गीय प्रवर्गासाठी एकूण 21 जागा आरक्षित ठेवण्यात आल्या आहेत आणि त्यापैकी 11 जागा नागरिकांच्या मागासवर्ग प्रवर्ग महिलांसाठी आरक्षण ठेवण्यात आल्या आहेत.